प्रिय भाविकांनो, आज आपण धन्य कुमारी मरिये मातेचा निष्कलंक गर्भसंभव सोहळा साजरा करीत आहोत. रिडेम्प्टरिस्ट संस्थेचे संस्थापक व ख्रिस्त सभेचे धर्मपंडित संत अल्फोन्सस लिगोरी मरिया मातेचे निष्कलंक गर्भसंभव विषयी शिकवतात. मूळ पापा वाचून गर्भी संभवलेल्या पवित्र मरियेची निवड देवाने करावी हे कोणालाही पटण्यासारखे सत्य आहे. अशी पूर्व तयारी हा देवपुत्राचा ऐश्वर्याचा व पावित्र्याचा सन्मानच होता.
मरिया मातेवरील तीव्र भक्तीमुळे संत अल्फोन्ससने पवित्र मरियेला निष्कलंक गर्भ संभव झालेली या शीर्षकाच्या अंतर्गत आमच्या म्हणजे रिडेम्प्टरिस्ट संस्थेचा आश्रयदाता म्हणून नेमले होते. म्हणजे ख्रिस्ती विश्वास अंगीकाराचा एक घटक म्हणून घोषणा होण्याच्या एकशे वीस वर्षा अगोदर. परमेश्वराच्या योजनेत दुसरा महान चमत्कार म्हणजे पोप पायस नववे यांनी आठ डिसेंबर अठराशे चौपन्न साली घटकाची घोषणा केली आणि बारा वर्षानंतर त्या परमगुरुस्वामीने म्हणजे पोप पायस नववे यांनी रिडेम्प्टरिस्ट संस्थेला नित्य सहाय्य करणाऱ्या मातेची चमत्कारी आयकन अठराशे सहासष्ट साली प्रदान केले.
तुम्ही कधी विचार केला आहेत का की ख्रिस्त सभा का आठ डिसेंबरला हा सोहळा साजरा करतो?
कारण नऊ महिन्यानंतर म्हणजे दर आठ सप्टेंबरला आपण
पवित्र मरियेचा वाढदिवस साजरा करतो. मरिया माता आम्हासाठी मध्यस्थी करो.
Happy feast!